हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण क्लास 10thचा दोन चलातील रेषीय समीकरणे हा टॉपिक पाहणार आहोत. तर आज बघू आपण की दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे नेमकं काय असतं ते. तर याला दोन चलातील रेषीय समीकरणे कसं म्हणतात बघा. ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात व चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते, अशा समीकरणांना दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. बघा, सोपं आहे. म्हणजे ज्या समीकरणामध्ये दोन चले असायला पाहिजेत आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक जर असेल तर त्या समीकरणांना आपण काय म्हणतो? दोन चलातील रेषीय समीकरणे असं म्हणतो. चला बघा, उदाहरण आपण पाहू. 5x + 7y = 8 आहे. इथं x आणि y असे दोन चल आहेत. 5x मिळून एक पद झालं आणि 7y मिळून एक पद झालं. आता ह्या x चा घातांक किती आहे? 1. म्हणून या पूर्ण पदाचा कोटी किती झाला? 1 झाला. 7 आणि y मिळून एक पद झालं. या y या चलाचा घातांक 1 आहे म्हणून 7y या पदाची कोटी 1 झाली. म्हणजे 5x या पदाची कोटी 1 आहे, 7y या पदाची कोटी 1 आहे. या दोन्ही चल असलेल्या पदांच्या कोटी किती आहेत? 1 आहेत. म्हणून या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणायचं आपण म्हणू शकतो. तर बघा, हा, तर आता ह्या x च्या बाजूची जी संख्या आहे 5, तर ह्या 5 ला म्हणायचं x चा सहगुणक आणि y च्या बाजूची संख्या आहे 7, तर या y ला काय, 7 ला काय म्हणायचं?
वायचा सहगुणक असं म्हणायचं आणि हा 8 जो आहे तो स्थिरांक आहे. तर बघा, अजून आपण कोणत्या समीकरणांना दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणता येतात का ते पाहू अजून. इथं बघा, x 2x square plus 7y equals to 8. आता या समीकरणामध्ये एक्स या चलाचा घातांक किती आहे? 2. म्हणजे 2x या पदाची कोटी किती झाली? 2 झाली. 7y या पदाची कोटी, कारण वायचा घातांक 1 आहे आणि 7y या पदाची कोटी किती झाली? 1. दोन्ही पदाची कोटी आपल्याला 1 असावी लागते, परंतु इथे एक्स या दोन एक्स या पदाची कोटी किती झाली? 2. म्हणून या समीकरणाला आपण दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणू शकत नाही. इथं बघा, 0.3x plus 0.4y equals to 7. आता इथं बघा, 0.3x घातांक 1 आहे, 0.4y इथंही कोटी 1 आहे, घातांक 1 आहे, म्हणजे हे 0.3x आणि 0.4y या दोन्ही चल असलेल्या पदांची कोटी किती आहे? 1 आहे. म्हणून हे रेषीय समीकरण आहे. बघा, हे 4 छेद एक्स प्लस 5 छेद वाय बरोबर 7. आता इथं बघा, हे 4 छेद एक्स प्लस 5 छेद वाय बरोबर 7 आहे. तर आता इथं हे एक्स जे आहे ते छेदामध्ये आहे. जर छेदामध्ये जर असेल घातांक तर त्याचा कोटी किती असतो? -1 असतो. मग आपल्याला -1 जमणार आहे का? नाही. म्हणून या समीकरणाला आपण दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणू शकत नाही. परंतु या समीकरणाचं रूपांतर आपण दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये करू शकतो. कसं? तर इथं पहा, हे 1 छेद एक्स बरोबर आपण 1 ठेवू आणि 1 छेद एक्स बरोबर एम घ्यायचं आणि 1 छेद वाय बरोबर एन घ्यायचं. तर आता हे समीकरण कसं होईल पहा, 4m plus 5n बरोबर 7. तर आता ह्या समीकरणाला, कारण इथे एम आणि एन या दोन चल असलेल्या चलांचा घातांक किती? 1 आहे. म्हणजे 4m plus 5n या दोन्ही पदांची कोटी किती होईल? 1 होईल. म्हणून या समीकरणाला आपण काय म्हणू शकतो? दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणू शकतो. ओके, नेक्स्ट पॉइंट पाहू. तर आता बघू दोन चलातील रेषीय समीकरणाचं सामान्य रूप. सामान्य रूप कसं असतंय पाहायचं. सामान्य रूप ax plus by plus c equal to 0 हे दोन चलातील रेषीय समीकरणाचं सामान्य रूप आहे. इथे बघा, एक्स आणि वाय हे दोन चल आहेत आणि या दोन्ही चलांचा कोटी 1 आहे. हे इथं a comma b comma c ह्या वास्तव संख्या आहेत, म्हणजे कोणत्याही वास्तव संख्या, आणि ए कॉमा बी एकाच वेळी 0 नसतात, 0 नसले पाहिजेत, त्यांना असे असं असेल तर आपण ते रेषीय समीकरण, दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणू शकतो. कारण एक जरी झिरो असेल तर ते एक रेषीय समीकरण होईल. कारण समजा ए जर झिरो ठेवलं आपण तर काय होईल? इथं a into zero, zero into x zero होईल. म्हणजे इथं b y plus c equal to zero. आता हे इथं एकच चल आहे, म्हणजे याला दोन चलातील रेषीय समीकरण म्हणता येईल का? नाही. किंवा समजा आपण बी इक्वल टू झिरो जर ठेवलं तर समीकरण आपलं कसं होईल? A x plus c equal to zero. इथं एकच चल आहे, म्हणजे एक चलातील एक चल समीकरण होईल. तर इथं ए किंवा बी झिरो नसायला पाहिजे. ठीक आहे. आणि हे एक्स आणि वाय कोण आहेत? एक्स आणि वाय हे चल आहेत. ठीक आहे. तर अशा स्वरूपात जर एखादं समीकरण असेल तर ते दोन चलातील रेषीय समीकरणाचं सामान्य रूप आहे असं आपण म्हणतो. तर आपण उदाहरण पाहू. 3x equals to 4y plus 7 असं समीकरण दिलं. तर या समीकरणाचं करणाला आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणाच्या सामान्य रूपामध्ये लिहायचं. तर कसं लिहावं लागेल? पहिल्यांदा आपल्याला एक्स वाली टर्म लिहावी लागेल, नंतर वाय वाली टर्म. आता प्लस 4y आहे, बरोबरच्या अलीकडे आलं तर काय होईल? मायनस 4y, plus 7 आहे, इकडे आलं तर मायनस 7 इक्वल टू 0. तर 3x minus 4y minus 7 equal to 0 हे 3x equals to 4y plus 7 या समीकरणाचं काय सामान्य रूप आहे. तर अशा पद्धतीनं आपण सामान्य रूपामध्ये त्यांचं रूपांतर करू शकतो. ठीक आहे. तर आपण पुढचा भाग नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.